श्रीकृष्णाने पांडवांना कोणत्या पाच गोष्टी सांगितल्या होत्या, त्या आज तंतोतंत खरे होत आहेत. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया कोणत्या त्या पाच गोष्टी आहेत. महाभारताच्या युद्धाच्या संदर्भात श्रीकृष्णाने पांडवांना अनेक महत्त्वपूर्ण उपदेश दिले होते. विशेष भगवद्गीतेत त्यांनी अर्जुनाला जीवन, धर्म आणि कर्म याबाबत अमूल्य शिकवण दिली. पांडवांना दिलेल्या काही भविष्यवाण्या किंवा उपदेश आजच्या काळातही खऱ्या ठरत आहेत. त्यातील पाच मुख्य गोष्टी अशा आहेत की त्या आज खरोखर तंतोतंत खऱ्या होत आहेत. नंबर एक, अधर्माचा नाश अटळ आहे. श्रीकृष्ण म्हणाले होते की अधर्म कितीही बलाढ्य आणि शक्तिशाली वाटला तरीही त्याचा नाश निश्चित असतो. कौरवांनी अन्यायाने आणि फसव फसवणुकीने सत्ता मिळवली होती, पण शेवटी त्यांचा पराभव झाला. आजही आपल्याला दिसते की अन्याय कितीही मोठा असला तरी सत्य आणि न्याय शेवटी विजयी ठरतात. नंबर दोन, संकटसमयी धैर्य आणि नीती आवश्यक असते. महाभारतात अर्जुन युद्धाच्या आधी मानसिकदृष्ट्या खचला होता, तेव्हा श्रीकृष्णाने त्याला धैर्य आणि नीतीचा मार्ग दाखवला. आजही आयुष्यात मोठ्या समस्या आल्या तरी धैर्य आणि योग्य नीती यामुळे यश मिळते. नंबर तीन, कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. भगवद्गीतेतील सर्वात प्रसिद्ध उपदेश म्हणजे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजेच आपण फक्त कर्म करायचे, त्याच्या फळाची अपेक्षा करू नये. आजच्या जगातही हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. मेहनत करत राहिल्यास यश आपोआप मिळते.
नंबर चार, लोभ आणि अहंकाराचा नाश होतो. दुर्योधनाचा पराभव त्याच्या अहंकारामुळेच झाला. श्रीकृष्णाने सांगितले होते की लोभ आणि अहंकार माणसाचा नाश करतात. आजही अनेक मोठे लोक आपल्याला अहंकारामुळे आणि अति महत्त्वाकांक्षामुळे संकटात सापडतात. नंबर पाच, धर्म आणि सत्य हाच विजयाचा मार्ग आहे. श्रीकृष्णाने पांडवांना सतत सांगितले की जो धर्माच्या मार्गावर चालतो तोच शेवटी जिंकतो. महाभारतात धर्माच्या बाजूने लढणाऱ्या पांडवांचा विजय झाला. आजही सत्य आणि न्याय याच्या आधारावर जगाची प्रगती होते. या पाच गोष्टी श्रीकृष्णांनी पांडवांना सांगितल्या होत्या, ज्या की आजच्या काळात खरोखरच त्या तंतोतंत खऱ्या होत आहेत. महाभारतातील हे शिकवण आजच्या काळातही तंतोतंत लागू पडतात. श्रीकृष्णाचे हे विचार आणि उपदेश आजही आपल्या जीवनात मार्गदर्शक ठरू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.